ही जी भाईंदर आणि काशीगाव अंधेरी ही मेट्रो जी होते, ही पहिली MMRमधली डबल डेकर मेट्रो आहे आणि त्यामुळे या मेट्रोमुळे वेस्टर्न लाईनची जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल. मेट्रो 2Aला जोडू, मेट्रो 7ला जोडू, मेट्रो 7Aला जोडू आणि त्याचबरोबर वडाळावरून आलेली गायमुखपर्यंत मेट्रो 4, 4A आणि गायमुख ते या ठिकाणी भाईंदर अशी देखील मेट्रो जोडल्यानंतर मेट्रो 10 एक पूर्णपणे लूप तयार होईल आणि पूर्णपणे एक सर्किट तयार होईल, सर्कल तयार होईल आणि त्याचा फायदा mumbai, ठाणे, नवी हे आपलं मीरा भाईंदर, हे mumbai आणि ठाण्यातलं मधलं मीरा भाईंदर आहे आणि त्यामुळे या कनेक्टिव्हिटीमुळे खूप मोठा फायदा या ठिकाणी mumbai MMRला मिळणार आहे. आणि म्हणून ही जी आता मेट्रो आज आपण त्याचं ट्रायल रन घेतोय, ही 4.5 किलोमीटरची, याच्यानंतर 4.5 किलोमीटर आणखी होईल, म्हणजे डिसेंबर 25पर्यंत ही कंप्लीट होईल, डिसेंबर 26पर्यंत दुसरा टप्पा त्या कंप्लीट होईल. हा विमानतळाला देखील जोडला जाणार आहे. आणि जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की मेट्रो 13 आपण विरारपर्यंत नेण्याचा जो आपला प्रस्तावित आहे, त्यामुळे कंप्लीट जे आहे म्हणजे mumbai MMR, Thane जिल्हा, पालघर जिल्हा आणि इकडे आपण mumbai MMR गेलो की रायगड असा तो पूर्ण कव्हर, तिन्ही जिल्हे कव्हर होत आहेत या मेट्रोमुळे. आणि मला या ठिकाणी हेही सांगायचं आहे की या मेट्रोच्या वेळेस जेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आंदोलन करावं लागलं की मेट्रो फिजिबल नाही, त्याला ही मेट्रो होऊ शकत नाही, रायडरशिप कमी आहे. परंतु जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले त्यांच्या काळामध्ये आम्ही देखील मंत्रिमंडळात होतो, मी पालकमंत्री होतो मला वाटतं त्यावेळेस, आणि या मेट्रोला त्यावेळेस मान्यता दिली 2018मध्ये आणि मग 2018ला हे मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालं, मग या संपूर्ण MMRमधलं सुरू झालं आणि मग असं ते परत मध्ये एक सरकार आलं, स्थगिती सरकार, तेव्हा थोडं मग ब्रेक लागला त्याला, पण पुन्हा आमचं महायुतीचं सरकार आलं तेव्हा आम्ही तिघंही होतो आणि मग तिघांनी मिळून तो सगळा स्पीड ब्रेकर काढून टाकला आणि मग यामध्ये सगळे अडथळे दूर केले आणि Mumbai तलं कंप्लीट Mumbai MMRमधलं नेटवर्क जे आहे त्याला चालना दिली आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने हे टोटल 337 किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क आहे. आणखी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही दरवर्षी याच्यामध्ये 50 किलोमीटर 60 किलोमीटर कंप्लीट करू आणि वाढवू देखील. त्यामुळे एकंदरीत Mumbai MMR जो आहे देशातलं सगळ्यात मोठं नेटवर्क या Mumbai MMRमध्ये होईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, रस्त्यावरची ट्रॅफिक जी वाहनं आहेत ती कमी होतील, डिकंजेस्ट होईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक या पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला आपण देतो त्या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रवास करतील आणि वाहतूक कमी होऊन जाईल, प्रदूषण कमी होऊन जाईल आणि त्यामुळे लोक देखील मोठा लोकांना दिलासा मिळेल, लोक वेळेत घरी पोचतील, लोक ऑफिसला पोचतील, एफिशियंटली काम करतील आणि त्यामुळे मेट्रोचा हा जो काय फायदा आहे तो फायदा आणि या आता तर आम्ही तिघं सोबत आहोत इथं आणि त्यामुळे अधिक बुलेट ट्रेनच्या स्पीडने आम्ही करूया.